नमस्कार, आपलं स्वागत आहे KUL KITCHENमध्ये. या दिवसात आपण बऱ्याचदा फणस आणतो, पण फणसांच्या बियांचं काय करतो? काही काही जण त्या उकडून खातात, काही जण भाजी करतात. आज आपण झटपट होणारा एक आमटीचा प्रकार करणार आहोत. अगदी साधा सोपा असा फणसाच्या बियांची आमटी असा हा प्रकार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण या फणसाच्या बिया धुवून सुकवून घेतलेल्या आहेत. आता या आपल्याला ठेचायच्या आहेत, कारण या आपल्याला वरणाबरोबर शिजवायला लावायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मी बत्त्यांनी जराशा या ठेचल्यात, या कच्च्या आहेत. ठेचल्यावर याचं हे वरचं आवरण जे आहे ते पण निघून जातं, ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि आता ही जी अशी बी आहे ही आपण वरण जे लावणार आहोत, तुरीची डाळ इथे मी धुवून भिजवून ठेवलेली होती एक 10-15 मिनिटं. आता यामध्ये या मी अशा सगळ्या बिया घालणार आहेत, म्हणजे वरणाबरोबर या व्यवस्थित शिजतील. आता अशा प्रकारे मी सगळ्या बिया याला व्यवस्थित ठेचून शिजवायला लावते आणि मग आपण कुकरला जसं नॉर्मल 3 किंवा 4 शिट्ट्या जसं तुम्ही लावत असाल त्यानुसार वरण लावून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला वरण शिजलं की पुढची कृती करायची आहे. आपलं वरण व्यवस्थित शिजलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या aathalya म्हणजे फणसाच्या बियासुद्धा व्यवस्थित मऊ झालेल्या आहेत. आता आपण आमटी फोडणीला टाकूयात. आता इथे आपण एक पातेलं किंवा कढई घेतलेली आहे, यामध्ये घ्यायचं आहे फोडणीसाठी एक चमचाभर तेल. आता आपण नॉर्मल जशी फोडणी करतो तशीच करायची आहे. इथे आपण सगळ्यात आधी मोहरी घालायची आहे, त्याचबरोबर आपल्याला घालायचं आहे थोडंसं जिरं. जिरं ऑप्शनल आहे, तुम्ही जर जिरं फोडणीत वापरत नसाल तर नाही घातलं तरी चालेल. त्याचबरोबर आपल्याला घालायची आहे थोडीशी हिंग आणि हळद. याचबरोबर मी घालणार आहे कढीपाला आणि आता आपण घालूयात टोमॅटो. आता हा टोमॅटो आपल्याला व्यवस्थित मऊ शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटोला पर्याय म्हणून तुम्ही आमटीमध्ये चिंच वापरू शकता किंवा आमसूल वापरू शकता, पण टोमॅटो दिसायलाही छान वाटतो आणि दाताखाली एखादा टोमॅटोचा तुकडा आला की छान वाटतो, म्हणून मी ह्याच्यात थोडा टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो आता व्यवस्थित मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत आपली डाळ.
डाळ घातल्यावरच यामध्ये मी घालणार आहे थोडीशी कोथिंबीर, त्याचबरोबर लाल तिखट घालणार आहे. हे फक्त लाल मिरचीचं तिखट आहे, दुसरं काही नाही आहे. तुम्ही जर आमटीत गोडा मसाला घातलेला तुम्हाला आवडत असेल किंवा कुठला तुमचा आमटीचा मसाला आवडत असेल तर तो घातला तरी चालेल. त्याचबरोबर आपण वरण शिजवताना मीठ घातलेलं नव्हतं, त्यामुळे आता आपण आमटीला मीठ घालणार आहोत आणि थोडासा गूळ घालायचा आहे. आता गूळ हा ऑप्शनल आहे, पण आमटीला जरा आंबट गोड अशी चव जेव्हा येते तेव्हाच आमटी छान वाटते, त्यामुळे मी याच्यात थोडासा गूळ घातलेला आहे. आता गूळ घातल्यावर तुम्हाला जर आवडत असेल तर एखादा आमसूल किंवा छोटीशी चिंचेचा तुकडा किंवा चिंचेचा थोडासा कोळ हे तुम्ही घातलं तरी चालेल. आता आपण याच्यात जशी आमटी आपल्याला पातळ आवडते त्यानुसार त्याच्यात पाणी घालूयात. आमटी खमंग आणि छान होण्यासाठी एक ट्रिक तुम्हाला सांगते. तुम्हाला जेवढी पातळ आमटी लागणार आहे त्यापेक्षा साधारण एक 25% पाणी जास्त घाला आणि आमटी व्यवस्थित एक 2-3 मिनिटं जास्त उकळवून ते पाणी आटवून घ्या. आमटी जेवढी जास्त उकळली जाईल तेवढी त्याची चव वाढते. त्यामुळे कायम लक्षात ठेवा, जेवढं तुम्हाला आमटी करून ठेवणार असाल त्यामुळे इथे मी थोडंसं पाणी जास्ती घालणार आहे आणि आता ही आमटी व्यवस्थित उकळू देणार आहे. तुम्ही बघू शकताय मी आत्ता बऱ्यापैकी आमटी अशी पातळ ठेवलेली आहे, कारण उकळल्यावर ती व्यवस्थित होईल आणि ही डाळ जी आत्ता आपल्याला वेगळी वेगळी वाटते ती पण व्यवस्थित एकजीव होईल. आता आपण aathalya अशा वेळी बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारे खातो, भाजी करतो किंवा नुसत्या उकडून खातो, पण अगदी थोड्या राहिल्या असतील तर त्याचं काय करायचं हा जेव्हा प्रश्न असतो त्यावेळी तुम्ही नक्की आठळ्यांची अशी आमटी करून बघा. ही आमटी एकतर पौष्टिक होते आणि छान लागतात. या aathalya मध्ये मध्ये आलेल्या व्यवस्थित शिजलेल्या असतात, तिखट मीठ लागलेलं असतं, यामुळे aathalya खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता आता आमटीला उकळी यायला लागलेली आहे. आता अशीच ही उकळी मंद गॅसवर साधारण एक 10 मिनिटं तुम्ही येऊ द्यायची आहे, मग तुमची आमटी खायला एकदम तयार आहे. हे बघा, असा जर बेत असेल गरमागरम फणसांच्या आठळ्यांची आमटी, गरम भात, छानसं ताजं कैरीचं लोणचं आणि पापड, तर दुसरं काहीही नको. तुमची एखादी संध्याकाळ किंवा लेझी दिवस अगदी सॉर्टेड आहे. चला तर मग करून बघा आणि मला कळवा.